नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मी आहे दीपक मोरे. लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक नजर टाकूया बीड लोकसभा मतदारसंघातील घडामोडीवर. आणि आता पाहूया विशेष बातमीपत्र. बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. हे दृश्य पाहत आहात आपण आंबेजोगाई येथील यशवंतराव चव्हाण चौक, मोरेवाडी येथील एकलव्य संघटनेमार्फत रास्ता रोको करण्यात आला. त्याची काही पाहूया क्षणचित्रे. रास्ता रोकोमुळे वाहनांच्या रांगा लागलेल्या दिसत आहेत. घेऊया छोटासा ब्रेक आणि पुढे पाहत रहा लोक महाराष्ट्र.
आप देख रहे हैं लोक महाराष्ट्र न्यूज नेटवर्क.
महाराष्ट्र में सबसे ज़्यादा पसंद किया गया नेटवर्क यानी कि लोक महाराष्ट्र न्यूज़ नेटवर्क. महाराष्ट्र न्यूज़ नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है.
Super fast news,
sport news,
Bollywood news.
आमच्या हक्काचं आरक्षण, आमच्या हक्काचं. भगवान वीर एकलव्याचा, भगवान वीर एकलव्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रास्ता रोको आंदोलनाचे नेतृत्व बर्डे मदन मोहनराव यांनी केले. तसेच बर्डे प्रमिला मदनराव व बर्डे धनंजय व माळी राजेश, माळी चंदू, माळी प्रदुम आदी कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. भगवान वीर एकलव्याचा, भगवान वीर एकलव्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you for watching.
लोक महाराष्ट्र न्यूज, आंबेजोगाई, दीपक मोरे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी बातम्या. मराठी बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल. लाईक व सबस्क्राईब. आपलं स्वागत आहे.
Welcome to my new channel, Lok Maharashtra.